नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात न्यूज इलेव्हन महाराष्ट्र. ग्लोबल सिटीच्या मुख्य रस्त्यावर मी उभा आहे. ग्लोबल सिटीमध्ये आपण जसं आत येतो पतंजलीमधून, पतंजली स्टोअर आहे तिथून आपण आतमध्ये येतो. त्या रस्त्यावरनं आपल्या प्रयत्नाने गेल्या दोन वर्षात जे सात रस्ते इकडे झाले, इकडे बिल्डिंग आहेत पूनम विस्टा, श्रीपाल शांती, बचराज आणि यशवंत एव्हेन्यू. याजवळ गेल्या अ, काही दिवसांपूर्वी अपघात बरेच घडले होते आणि मग लोकांनी सांगितल्यानंतर, अपघात झाल्यानंतर आपण आठ फेब्रुवारीला इकडे दोन स्पीड ब्रेकरचं काम करून घेतलेलं. हे बघा, हे स्पीड ब्रेकर झाले होते. आठ फेब्रुवारीला स्पीड ब्रेकर तर झाले, आठ फेब्रुवारीला स्पीड ब्रेकर तर झाले. अ, मैं थोड़ा हिंदी में बोलूँगा. यहाँ एक्सीडेंट होने के अ, बाद पूनम मिश्रा के, श्रीपाल शांति, बचराज के, अग्रवाल लाइफस्टाइल के कुछ लोगों ने मुझे बोला कि मयूरेश भाऊ, ये रोड पे स्पीड ब्रेकर होना चाहिए. मैंने तुरंत बोला कि यहाँ स्पीड ब्रेकर हो जाएगा. मैंने यहाँ से ही live किया था और दूसरे दिन स्पीड ब्रेकर का काम चालू हुआ. आठ फरवरी के दिन यह स्पीड ब्रेकर बनाए और चूना उस पर मारा था, वाइट चूना. लेकिन उसके बाद वो चूना निकलने के बाद एक्सीडेंट होने लगा. कल मुझे यहाँ के दो तीन अच्छे लोगों ने बोला कि एक्सीडेंट हो रहे, स्पीड ब्रेकर लोगों को पता नहीं चल रहा है, स्पीड में लोग आते हैं, तो यहाँ वाइट पट्टे ऑयल पेंट आप मार लो और फिर थर्माप्लास्ट का पेंट मार लो. मैंने कल के कल सिटी इंजीनियर से बात किया था और अ, अ, आज ये काम हो गया. देखो, ये आज काम, ये अ, जो स्पीड ब्रेकर है अ, पूनम विस्टा बचराज के सामने, इस पे ये वाइट पट्टा मार दिया गया है. ये स्पीड ब्रेकर अ, मुझे यहाँ ग्लोबल सिटी के लोगों ने बोलने के बाद, मयूरेश वाघ तुम्हारा भाऊ, हमने ये आठ फरवरी को ये स्पीड ब्रेकर का काम किया था और ये स्पीड ब्रेकर का काम तो हो गया था, लेकिन उस पर व्हाइट पट्टा मारना तुरंत महानगर पालिका का पीडब्ल्यूडी जो डिपार्टमेंट है, बांधकाम विभाग, उसकी जिम्मेदारी थी. लेकिन आठ फरवरी से आज पच्चीस चौबीस तारीख है, चौबीस तारीख तक यहाँ वाइट पट्टे नहीं मारे थे. कल मैंने जब बोला कि कल यहाँ एक दो एक्सीडेंट हो गए और यहाँ मेरे को दो तीन चेयरमैन ने फ़ोन किया, तब ये काम आज मैंने कल थोड़ा सा डांटा, उसके बाद आज ये वाइट पट्टे यहाँ मार दिए गए हैं. अम, अ, देखो अभी लोगों को पता चल रहा है, आज पट्टे मारले.
मारले, मी आलो त्या साईडून पण.
हो, तर जय श्रीराम चौकामध्ये पण, जय श्रीराम चौकामध्ये पण, अ, जय श्रीराम चौक जो मैंने बनाया है ग्लोबल सिटी में, उधर भी अ, दो व्हाइट पट्टे मारे हैं. चार स्पीड ब्रेकर हमने बनाए थे, अ, चार स्पीड चार स्पीड ब्रेकर हमने बनाए थे. एक यहाँ श्रीपाल शांति के सामने ये रोड पे यहाँ व्हाइट पट्टे मारे हैं, दूसरा उस साइड और यहाँ मेरी मांग है, मेरी मांग रहे मांग है कि यहाँ स्पीड लिमिट के बोर्ड लगाए जाए. ट्रैफिक इंस्पेक्टर से मेरी बात हुई है कि यहाँ एक ड्राइव लेंगे, वो रैंडमली ड्राइव लिया जाएगा, अचानक कार्रवाई होगी. जो स्पीड में जाते हैं उनके आ, आ, अगर कोई स्पीड में जाता है, रैश ड्राइविंग करता है तो उस पर भी एक्शन होगी. यहाँ आगे रमलर लगाने को मैंने बोला है, आगे जो सर्कल है वहाँ रमलर लगाए जाएंगे. मतलब रोड तो हमने बना दिया, आपको पता है दो साल में ग्लोबल सिटी में अभूतपूर्व परिवर्तन हुआ है. ये पतंजलि के सामने के दोनों रोड, ये डिवाइडर, ये स्ट्रीट लाइट, उसके बाद आगे उज्जीवन फाइनेंस का रोड, आज आ, श्रीनाथ होम्स एवरशान होम्स की दूसरी रास्ते का, का बाजू है उसका काम हुआ. उज्जीवन स्मॉल फाइनेंस के उधर के दोनों उधर का रोड हुआ. उसके बाद रेड ब्रिक्स बिजनेस प्लाजा से लेकर आ, सर्कल तक का काम हुआ. और अभी सुमित ग्रिंडेल और सुमित ग्रिंडेल से सर्कल तक का रोड का काम मेरे बर्थडे को शुभारंभ हुआ है. आ, तो ये काम हुए हैं, हो, होंगे. दिनेश सारंग यांनी म्हटलं मयुरेश दादा एक नंबर. मीनाक्षी चव्हाण यांनी म्हटलं मयुरेश भाऊ खूप छान काम, धन्यवाद. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. और आ, काम तो होते हम करते हैं. और ग्लोबल सिटी में ये देखो ये हो गया, बहुत ज़रूरी है. काफ़ी लोग रात में काफ़ी लोग रात में आते हैं, फास्ट आते हैं, उनको पता नहीं चलता है. ट्रेकिंग टेक मराठी याने तात्काळ हे काम नाही झालं का यासाठी परत विशाल खोळे याने म्हटलं मयुरेश भाऊ तुम्हाला मनापासून सलाम आहे, धन्यवाद विशाल. हे काम आज झालंय बघा. स्पीड ब्रेकर दोन्ही ठिकाणचे स्पीड ब्रेकरवर व्हाईट पट्टे मारलेले आहेत आणि ही डिवायडर आपण केले, त्या डिवायडरमध्ये आपण चांगली शोभिवंत झाडं लावायला सांगितली आहेत, शोभिवंत झाडं इकडे लावायला सांगितलेली आहेत. याचबरोबर जय श्रीराम चौक म्हणजे अक्रोपोलिसचा तिथला जो चौक आहे त्या चौकात सुद्धा दोन स्पीड स्पीड ब्रेकर मी केलेले, चौकात एक केलेला आणि इम्पेरिया डीच्या समोर केलेला, तिथे सुद्धा व्हाईट पट्टे मारलेले आहेत आज. त्यामुळे प्रेमसिंग याने म्हटलं thanks Mayuresh भाऊ. अजून काही आपली कामं असतील तर आपण कमेंट करून सांगा, सगळी कामं टप्प्याटप्प्याने हा आपण करूया. समीर परब याने म्हटलं अगरवाल रिक्षा स्टँडच्या इथे फूड स्टॉल कधी तुटणार आहेत? मी कुठल्या एका विभागातला फूड स्टॉल तोडण्यासाठी किंवा कोणाच्या विरोधात नाही आहे. कारवाई शेवटी हा लोकांचा. गीता भोईर यांनी म्हटलं मयुरेश भाऊ खूप छान काम आहे तुमचं.
विशाल खुले म्हटलं विरारचा एकच आवाज फक्त मयुरेश भाऊ. बघा, हा विषय लोकांच्या पोटापाण्याचा आहे. लोकांना जर कारवाई झाली तर ते लोक बेरोजगार होतील. त्यामुळे एक मानवतेच्या दृष्टिकोनातून पण विचार करावा लागतो की त्यांना कुठेतरी वेगळं त्यांचं पुनर्वसन करता येईल का, त्यांना वेगळं त्या ठिकाणी त्यांना वेगळं त्या ठिकाणी कुठली तरी एक वेगळी जागा देता येईल का, हा पण विचार आम्ही आम्हाला मनात आणावा लागेल. कारण कोण त्याचे हप्ते गोळा करतं, कोण त्याचे त्यांना बसवतं, हा मुद्दा मला माहीत नाही आहे की त्यांच्याकडून त्यांना कोण कोणाचं संरक्षण आहे. पण शेवटी लोक बेरोजगार होऊ नये, लोकांचं लोकांचं घर त्याच्यावर चालतं. ग्लोबल सिटीज नाही, बऱ्याच ठिकाणी आता म्हाडा रोडला सुद्धा सगळे फूड स्टॉल लागलेले आहेत. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून जर त्यांच्यावर कारवाई उद्या झाली, त्यांनी पण अस्वच्छता करायला का अस्वच्छता करू नये, त्यांनी पण स्वच्छता ठेवावी, त्यांनी पण शिस्तीत राहावं. सर्वात जास्त ग्लोबल सिटीमधून तक्रार अर्ज जे गेलेले आहेत ते या फूड स्टॉल आणि हे जे अतिक्रमण झालं आहे त्याच्या विरोधात गेलेले आहेत. अख्ख्या ग्लोबल सिटीमधून महानगरपालिकेत तक्रार अर्ज गेलेले आहेत. त्यामुळे पण मी स्वतः व्यक्तिगतदृष्ट्या मानवतेच्या दृष्टिकोनातून बघतो की कोणाचं तरी घर चालतं, कोणी मोमोजची गाडी लावतं, कोणी भुर्जी पावची गाडी लाव लावतं, कोणी चिकनची गाडी लावतं, कोणी पावभाजीची गाडी लावतं. त्यांच्याकडून हप्ते वसुली कोण करतं हा भाग वेगळा आहे, ती ते त्यांना संरक्षण कोणाचा भाग वेगळा आहे. पण मी जर व्यक्तिगत जर दिनेश सारंगाने म्हटलंय की ग्लोबल सिटीला विलेज बनवू देऊ नका, या फूड स्टॉलवर कारवाई झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कमेंटमध्ये करून सांगतायत. बघा, ग्लोबल सिटीला ग्लोबल विलेज करून ठेवला आहे त्यांनी म्हटलंय. मी तेच सांगतोय की शेवटी मला विचार करताना अंजली चिविलकरने म्हटलं इकडे ब्रुकलिन पार्क समोर रस्ता काही अपडेट आहे का? ते होणार काम, ते काम होणार. ब्रुकलिन पार्कच्या लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे जे एस टी पीचं पाणी बाहेर येतं त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे, म्हणून आपण प्रयत्न करतोय. आपण त्या पाणी ते पाणी रॉयल गार्डनच्या समोरून मागे कॉस्मॉसच्या तिथे गटाराच्या बाहेर तिथे निघतं, तिकडे आपण क्रॉस ड्रेन केलेलं आहे. तिथे आपण पाईप टाकला एक, त्याच्यातून पाणी जातं का बघितलं, आणि तिथला ब्रुकलिन पार्कच्या तिथला जे जो रस्त्यावर पाणी येतं घाणेरडं, त्या पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था झाल्यानंतर रोडचं काम होईल. तर हा व्हिडिओ live करण्याचं कारण आहे, मी परत सांगतो की सगळ्यात जास्त लोक म्हणतात की इथले अतिक्रमण मुक्त करा, ग्लोबल सिटीला चांगलं करा, स्वच्छ ठेवा. पण आता असं झालंय की दिनेश सारंगाने पण परत म्हटलं मयुरेश दादा हे फक्त तुम्हीच हटवू शकता, हे पण तेवढंच सत्य आहे. बघा, मला मी तुम्हाला सांगतो, मी लोकांच्या घरातल्या चुली पेटवणारा माणूस आहे. कोणाचं नुकसान व्हावं, कोणाचं नुकसान व्हावं किंवा कोणाचं वाईट व्हावं हा विचार मी आयुष्यात केलेला नाही आहे. त्यामुळे उद्या जर या सगळ्या लोकांवर कारवाई झाली तर त्यांचं शेवटी त्यांना पोटापाण्याचा विषय अचानक त्यांचा कामधंदा रोजगार बंद होईल.
त्यामुळे मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघतोय आणि कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी त्यांना दुसरी जागा देता येईल का याचा विचार महानगरपालिकेने करावा आणि त्याच्यात मार्ग काढावा. आमचे मित्र आहेत मिनेश पटेल, आता मी यांचं नाव घेणार नव्हतो पण हे आत्ता आले आहेत, त्यांनी मला काल सांगितलेलं, live कर रहा हूँ मैं. मिनेश पटेल जी ने कल बोला था और आर के पाटिल हमारे एक दोस्त से अग्रवाल में रहते हैं और दो तीन लोगों ने लोगों ने कल बोला था कि ये वाइट पट्टा मारना चाहिए. मैंने उनको कल रात को ही बोला था कि कल के कल ये काम हो जाएगा. बताइए आपने क्या बोला था?
तो मैंने आपको इन्फॉर्म किया था कि ये वाइट पट्टा लगाना है. कल मेरे सामने एक अंकल गिर गए थे, तो इसलिए मैंने आपको इमीडिएटली फ़ोन KIA.
Mayuresh, मैंने आपको क्या बोला था और क्या हुआ?
आपने बोला था कि कल हो जाएगा और हो गया है. Thank you for this.
थोड़ा तेज आवाज से बोला.
Thank you for this.
ठीक है. मिनेश भाई अग्रवाल बी वन के, अग्रवाल लाइफस्टाइल बी वन के चेयरमैन हैं, मेरे अच्छे दोस्त हैं. उन्होंने कल बोला था, वहाँ आर के पाटिल मेरे दोस्त हैं, उन्होंने भी बोला था कि एक्सीडेंट हो रहे, वाइट पट्टा नहीं है तो करिए. और आज के आज ये काम हुआ है, पर ये ऑयल पेंट है, ये इसमें थर्माप्लास्ट कंपलसरी फिक्स रहने के लिए मारने को मैंने बोला है. गणेश वोरा जी जय श्री राम. तो तो ये हो गया है. आ, विनोद कुंबळे यांनी म्हटलंय की दादा तुमच्यामुळे ग्लोबल सिटीमध्ये डेव्हलपमेंट होत आहे. धन्यवाद. सगळी कामं आपण करतोय, आम्ही कामे करतो, नंतर कोणतरी येऊन फोटो काढतं, पण साक्षीदार तुमच्या समोर आहेत. काल ज्या ज्या लोकांना मी सांगितलंय त्या लोकांनी आज, ते लोक आज बोलतील की काल बोललेलं मी काम होईल. रात्री रात्री मी लोकांना सांगितलं की उद्याच्या उद्या काम होईल आणि आज याच्यावर पट्टे मारलेले सफेद. दुसरी कुठली तुमची काय कामं असतील, काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी महा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.